आंबोली येथील कावळेसाद येथे पर्यटनासाठी आलेल्या कोल्हापूर येथील एका पर्यटकाचा पाय घसरून तो तीनशे फूट खोल दरीत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राजेंद्र बाळासो सनगर, वय पंचेचाळीस, राहणार चिले कॉलनी, कोल्हापूर असे या पर्यटकाचे नाव असून ते कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत.
मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सनगर हे त्यांच्या चौदा सहकाऱ्यांच्या टीमसोबत आंबोली येथे वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आले होते. कावळेसाद पॉइंट येथे रेलिंगजवळ उभे असताना त्यांचा पाय अचानक घसरला आणि ते दरीत कोसळले. या घटनेची माहिती मिळताच आंबोली दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल मनीष शिंदे आणि इतर पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आंबोली रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले. मात्र रात्रीचा काळोख आणि दाट धुक्यामुळे बचाव कार्यात मोठ्या अडचणी येत आहेत. गेळेगावचे सरपंच सागर ढोकरे यांनी या घटनेची माहिती दिली असून ते देखील उशिरापर्यंत घटनास्थळी उपस्थित होते. काळोख आणि दाट धुक्यामुळे शुक्रवारी सायंकाळी शोध मोहीम राबवणे शक्य नसल्याचे स्थानिक पोलिसांनी सांगितले आहे. त्यामुळे राजेंद्र सनगर यांच्या शोध मोहिमेला शनिवार सकाळपासून सुरुवात करण्यात येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली.